नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये शिक्षण सेवक पद रद्द करणे आणि यावर मुंबई हायकोर्टाचं जे काही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हायकोर्ट आहे, त्या हायकोर्टात याचिकेची सुनावणी झाली की नेमकं त्या सुनावणीत काय झालं, हे एक शिक्षण सेवक म्हणून मला याबद्दल काय वाटतं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शिक्षण सेवक पद रद्द होणे ही महत्त्वाची बाब आहे आणि त्याचप्रमाणे तिथे नमूद केलं गेलं त्या याचिकेमध्ये, त्याची सुनावणी होती, तर शिक्षकांना ज्या काही आरोग्याच्या सेवा आहेत त्या सेवा मिळाव्यात आणि याबद्दल सगळ्या ज्या काही रजा आहेत, अर्जित रजा असतील, शिक्षण सेवकांना फक्त 12 रजा आहेत आणि 12 रजांपैकी त्या शिक्षण सेवकांना आरोग्याची रजा पण मिळाली पाहिजे आणि आरोग्यासाठी अर्जित रजाही मिळाल्या पाहिजे. बऱ्याच अडचणी असतात, लेडीजला असतात, जेंट्सला पण असतात. तर याचं उत्तर मागितलेलं आहे की यासाठी हे या सुविधा त्या शिक्षण सेवकांना का नाही, तर याबद्दल शासनाला नोटीस आहे. आणि त्याचप्रमाणे आपलं जे काही 16,000 मानधन आहे, तर समान काम आणि समान वेतन याप्रमाणे निदान बाकी डिपार्टमेंटला बेसिक पे दिला जातो, तर आपल्या शिक्षण सेवक कालावधीत शिक्षण सेवकांना बेसिक पे का नाही, हा पण तिथे प्रश्न आहे. तर बघूया पुढच्या भविष्यामध्ये 2026मध्ये फेब्रुवारीच्या 26 तारखेपर्यंत त्यांनी नोटीस पाठवून शासनाला ते उत्तर द्यायचं आहे. तर बघूया, शिक्षण सेवकांसाठी ही एक आनंदाची गोष्ट आहे की आपल्याला बेसिक पे तर मिळाला पाहिजे. शिक्षण सेवक कालावधी रद्द पण झाला पाहिजे आणि आपल्याला नाही रद्द झाला तर बेसिक पे तरी मिळाला पाहिजे. तर हे एक आनंदाची गोष्ट आहे शिक्षण सेवकांसाठी. आणि 29,200 आपला बेसिक पे आहे, तर त्या बेसिक पेनुसार आपल्याला पगार हा मिळाला पाहिजे. आणि न्यायालयात जी याचिका टाकलेली आहे ती एक प्रकारे बरंच झालं की कोणीही न्याय देत नसेल, कोणी आपलं ऐकत नसेल, पण न्यायदेवता ही न्याय नक्कीच देईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.